सन्माननीय नेताजी दादा डोके, आदरणीय माऊलीशेठ खंडागळे, शरदअण्णा चौधरी, संभाजीराजे तांबे, या विभागाचे सन्माननीय उपतालुका प्रमुख आदरणीय मंगेश अण्णा काकडे, या ठिकाणी कार्यरत असलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सन्माननीय आनंदजी रासकर, उपस्थित या ठिकाणी असलेले धनंजयराव डोंगरे विघ्नहर आणि बरेचसे गावचे सरपंच या ठिकाणी आहेत, बरेचसे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, अनेकशे शाखा प्रमुख या ठिकाणी आहेत, नगरसेवक आहेत. सन्माननीय आपण सगळी मंडळी, मला आनंदाने सांगावं लागेल की या पिंपळवंडी गाव आणि पिंपळवंडी गावची जनता खासदार साहेब आपल्याला सातत्याने तुमच्यावरती खुश राहिलेली आहे. त्याचं एकमेव कारण एवढंच आहे की दर रविवारी ज्यावेळेला इथला माणूस आपल्या भेटीसाठी येतो, पूर्वीचा खेड लोकसभा आणि नंतरचा शिरूर लोकसभा, परंतु नितीन आपल्याला सांगता येईल की दर रविवारी सगळे कार्यक्रम बाजूला ठेवून या संपूर्ण देशभराच्या खासदारकीच्या शर्यतीमध्ये सर्वसामान्य जनतेसाठी एक दिवस त्यांनी दालन उघडं ठेवलं आणि प्रत्येक माणसाला आपल्या दरवाजामध्ये आल्यानंतर आपुलकीने भेट देणारे एकमेव खासदार जर कुठले असतील तर ते शिवाजी आढळराव पाटील आहे. ही त्यांच्या असलेल्या माणुसकीची योग्यता आहे. विकास कामं होतात. आपण पाहत असेल पिंपळवंडी गावचा आधीचा ब्रिटिश काळाचा छोटा पूल अण्णा आपल्याला आठवतोय. दिलीप दादा मामले आमचे संपर्क प्रमुख म्हणून काम पाहत आहेत आणि त्या रस्त्यावर आनंद आपण पाहिले की खूप सारे अपघात झालेले पूर्वीच्या काळामध्ये, पण त्या पुलाला अतिशय जबाबदारीने डोळ्यासमोर ठेवून आणि त्याचा डिझाईन तयार करून पिंपळवंडीच्या नदीवरचा, कोकणी नदीवरचा पूल दादा अतिशय जबाबदारीने दूरदृष्टीने तो बांधण्यात आला. महामार्ग नंतर झाला नॅशनल हायवेचा, परंतु ब्रिटिश काळाचा तो छोटा पूल हा उंच करून संपूर्ण पिंपळवंडी आणि पुन्हा नाशिकच्या लोकांना अपघातापासून मुक्त करण्याचं सगळ्यात पुण्याचं काम आदरणीय खासदार शिवाजी आढळराव पाटलांनी केलेलं आहे. खूप सारी कामं झाली, खूप सारी कामं होत आहेत. मला आठवते की उमरजचा ज्या वेळेला नदीचा विषय आला आणि खासदारांना आम्ही एकत्र भेटलो, मला त्यांनी म्हटलं की शरदराव रस्ते कसे कसे होत आहेत, मला सर्व डिझाईन विचारले. मित्रांसाठी साहेब असा रस्ता होतोय, धोलोवरून उमरज, उमरजवरून काळवाडी, काळवाडीवरून पिंपळवंडी पूर्ण होतोय.
मला म्हटले ही लोक दर्शनाला कशी जात आहेत? मी म्हटलं साहेब चौदा नंबरवरून दर्शनाला जात आहेत, संकष्टी चतुर्थीचा किंबहुना ओझरवरून जात आहेत. नाही म्हटले आपल्याला या नदीवरचा पूल करता कसा होईल? मला म्हटले चला एक दिवस एक मंगळवार आपण चंद्रकांत दादाला भेटू. आदरणीय खासदार महोदय, मी स्वतः आणि उमरज गावचे सुपुत्र मराठी बाणाचे सन्माननीय अशोक शेठ हांडे, आम्ही तिघांनी चंद्रकांत दादांना जाऊन भेटलो. ते सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री आहेत आणि त्या नदीवरचा पूल जर झाला तर महालक्ष्मीचा आणि ओझरचं दर्शन लोकांना खूप पाच मिनिटांमध्ये होईल, हा वळसा वाचेल हा विचार करून त्यांनी अशोकराव मला मुंबई या ठिकाणी भेटून चंद्रकांत दादांची बैठक आम्ही सर्वांनी केली. विशेषत्वाने आम्ही तिघं गेल्यानंतर चंद्रकांत दादांनी नागडच्या इतर ठिकाणचे काम कमी केलं, परंतु साडे नऊ कोटी रुपयाचा या पुलाचं काम चालू होतंय हे मला आपल्या सर्वांना सांगितलं.
जय भवानी, जय शिवाजी.
ही दूरदृष्टी लागते खासदाराकडे. शेवटी कामं होत राहतात, कामाबरोबर विकासाची उंची उभी राहत असते, पण विकासाबरोबर सर्वसामान्य माणसाला दिलासा देण्याचं काम, सर्वसामान्यांना आपल्यास वाटणारं काम शिवाजी दादांच्या माध्यमातून उभं राहिलंय. पिंपळवंडी गावामध्ये खरं तर जुन्नर तालुक्याची आमदारकी ही ज्यावेळेला राज्यावर काम करते, पण मूळ गाव म्हटलं तर पिंपळवंडी. थोड्या काही दिवसापूर्वी अकरा तारखेला माझा पुन्हा शिवसेनेमध्ये घरवापसी झाली, पुन्हा शिवसेनेचं नेतृत्व इकडं आलं. परंतु माझ्या तमाम मायबाप जनतेला सांगायचं आहे की आपण वेगळ्या काही निवडणुकीच्या चर्चा आणि या लोकसभेच्या मतदानाच्या असलेलं गांभीर्य आपण लक्षात घ्या. संपूर्ण तालुका पुढे चाललाय मतदानाला. आम्ही ओझरमध्ये पाहिलंय, आम्ही त्या ठिकाणी येताना उमरजमध्ये पाहिलंय, सगळ्या ठिकाणी शिवाजी आढळराव पाटलांबद्दल लोकांच्या मनामध्ये खूप अंतर्भावाच्या आपुलकीच्या भावना आहेत. पिंपळवंडीची जबाबदारी वाढली आहे सचिन, आपल्या सर्वांची जबाबदारी वाढली आहे. पिंपळवंडी आणि बारावड्याच्या वतीने उपतालुका प्रमुख या ठिकाणी आहेत. मला अण्णांना सांगायचे, अण्णा आपली जबाबदारी वाढली आहे सर्वांची. या गावातून सर्वच्या सर्व बूथवरून एक सर्वसामान्यांचा खासदार म्हणून माझ्या सर्व ग्रामस्थांना माझी कळकळीची विनंती आहे. जुन्नर तालुका या संपूर्ण असलेल्या निवडणुकीमध्ये प्रचंड यश देणारच आहे, परंतु काही दिवसापूर्वी ते काही लोक आले आणि लोकसभा पहिली आहे, विधानसभा नंतर आहे, पण तरी सुद्धा अतिघाई झाली आणि स्थानिक सुपुत्र शरद सोनवणेच्या नावाने ते म्हटले की शरद सोनवणेला डॉक्टर दाखवायची गरज आहे माझ्या गावातच.
खूप चांगलं बोलले त्यांनी. मला असंच म्हणावं, त्यांना डॉक्टर दाखवला पाहिजे. शरद सोनवणे वेडा माणूस आहे, शरद सोनवणे मूर्ख माणूस आहे. पण मी आपल्याला सांगतो, जे मला जमतंय ना सर्वसामान्य माणसाच्या जवळ जाऊन हात जोडून पाया पडायचं, ते त्यांच्या बाप दादाच्या पाच पिढीला जमलं नाही तर त्यांच्यावर होणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की.
हे त्यांना होणार नाही म्हणून त्यांची आता तगमग चाललेली आहे. आमचा पिंडाच तो आहे, शिवाजी आढळराव पाटलांचा पिंड तोच आहे, शरद सोनवणेचा पिंड तोच आहे, नेताजीचा पिंड तोच आहे, शरद अण्णाचा पिंड तोच आहे, आमच्या मंगेश अण्णाचा पिंड तोच आहे. आम्हाला विनम्र राहायची सवय आहे समाजाच्या हितासाठी. हात जोडायचे आमचा माथा सतत समाजामध्ये लोकांच्या हितासाठी तो त्या ठिकाणी विनम्र ठेवायचा, त्याच्यात चूक काय आहे? आणि चांगलं वागत असताना जर आपला डॉक्टर दाखवायला लागत असतील तर तुमचे सगळे डॉक्टर आमच्याकडे पाठवा. ते डॉक्टर आम्ही चांगल्या पद्धतीने सांभाळून त्यांना जेवायला खावायला घालू, एवढी ताकद पिंपळवंडीकरांची आहे, हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. त्यामुळे काय टीका कराव्यात, काय बोलावं, बरं माझ्या गावातून मलाच डॉक्टर दाखवा. ठीक आहे, तुम्हाला सुद्धा दोन हजार एकोणीस नंतर मी एमडी डॉक्टर दाखवाल, मास्टर डॉक्टर दाखवाल, तुम्ही काय काळजी करू नका. माझ्याकडे सुद्धा खूप डॉक्टर आहे, हा चांगले डॉक्टर दाखवतात. मुन्ना भाई एमबीबीएस दाखवा, मुन्ना भाई एमबीबीएस. अरे काय बोलावं आपण? अहो आमच्या लोकांना काय वाटलं, मला हजारो लोक मला भेटायला आले, म्हणजे दादा आपल्या गावातून आपल्याबद्दल वाईट बोलून गेले. अरे म्हटलं चालायचं, ही लोकशाही आहे. वाईट बोलणं त्यांचा धर्म आहे, सहन करणं आपला धर्म आहे. आपण संस्कृती आणि संस्कार घेऊन चाललेलो आहे. आणि म्हणून मला सांगायचंय, हे खासदार संस्कृतीचे आहेत. या खासदारांना आपण एकदा, दोनदा, तीनदा, तीन वेळेला पाहिलंय, कसं वागलंय, कसं बोललंय, साधं पण बोल पद्धतीने बोललं, सर्वांना जवळ केलं. आणि उत्कृष्ट तुम्हाला सांगू एक गोष्ट, एवढे खासदार आहेत भारतामध्ये, पण मला अभिमानाने सांगावं असं वाटतं, येतो ना प्रत्येकाचा परफॉर्मन्स, बारामती, औरंगाबाद, कोल्हापूर, हे सगळे जेवढे जेवढे शिर्डी लोकसभा, पण शिरूर लोकसभेला मात्र ज्या वेळेला यांचे सर्वांचे ज्या वेळेला संपूर्ण रिझल्ट आले, सर्व रिझल्ट आले आणि सर्वांनी सांगितलं की जे टॉप सात खासदार आहेत मेरिटचे, त्याच्यामध्ये शिवाजी आढळराव पाटील शिरूर लोकसभेचा पहिला नंबर आणि संसद रत्न भेटलंय आपल्याला, संसद रत्न.
छत्रपती शिवाजी महाराज की.
मला सांगा किती किती छाती माणसाला, किती अभिमान, किती आपुलकी वाटते हो.
ज्या वेळेला भारताची सेना पाकिस्तानमध्ये घुसली त्यावेळेला आपल्याला किती आनंद झाला. भारतीय वायुसेना पाकिस्तानामध्ये घुसली, किती आनंद झाला. ती भारतीय सेना आपली आहे म्हणून आपल्याला आनंद वाटला. तसेच शिवाजी आढळराव पाटील आपले आहेत, ते शिरूर लोकसभेचे खासदार आहेत आणि शिरूर लोकसभेच्या खासदारांना संसद रत्न पुरस्कार मिळाला. शिरूरच्या संपूर्ण तमाम मायबाप जनतेला अभिमान वाटणं साहजिक आहे. आणि म्हणून दादा तुम्ही चौथ्यांदा समोर जाताय, मला खात्री आहे, मी आधीच बोलणार नाही, माझी जनता हुशार आहे, तमाम मायबाप जनता अतिशय हुशार. आणि मला आपल्याला फक्त एकच निवेदन करायचं आहे, चौथ्या असलेला त्यांच्या लोकसभेचा फॉर्म तुम्हाला तारीख कळवली जाईल, आता ऍडमिशन होईलच. नऊ तारखेला टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा साहेबांचं. नऊ तारखेला कलेक्टर ऑफिस पुणे या ठिकाणी आपण त्यांचा फॉर्म भरायला जाणार आहे. परंतु नऊ तारखेला फॉर्म भरत असताना आपल्या समोर मी शेवटच्या अंडरलाईनची एक गोष्ट, दोन गोष्टी सांगतो, तुम्ही त्याच्यावर ही निवडणूक कशी आहे बघा. ज्या पुणे जिल्ह्यामध्ये एवढे मोठे राजकीय लोक असताना या पुणे जिल्ह्यामध्ये विरोधातले खासदार म्हणून ते सतत तीन वेळा निवडून आले आणि आता चौकार मारणार आहे. तो चौकार याच्यासाठी मारायचा आहे की हा चौकार आता मेरिटचा आहे. मेरिट म्हणजे गुणवत्ता. ज्या वेळेला हे चौथ्यांदा मताधिकार निवडून जातील त्या दिवशी मात्र दिल्लीकरांना ही नोंद करावी लागेल. युती शासन, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ज्या वेळेला समान पद्धतीचा आता मंत्रिमंडळाचं खाते वाटप होईल आपल्या गुणवत्तेने. आपण पहिल्यांदा खासदार आहे का शिरूर लोकसभा? दुसऱ्यांदा आहे का? तिसऱ्यांदा आहे का? चौथ्यांदा आहे. दादा आपली गुणवत्ता यशाच्या शिखरावर आहे. आणि माझी मलगंगा माझी मलगंगा मातेच्या आश्रमाची मनोदेवता मला अशी सांगते, या गुणवत्तेमध्ये जर आपण विक्रमी मताने त्यांना यश संपादन करून दिला तर या वेळेच्या असलेल्या मंत्रिमंडळाच्या केंद्राच्या विस्तारामध्ये शिवाजी आढळराव पाटील शिरूर लोकसभा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
एकच वादा, एकच वादा.
शिवाजी दादा.
आपल्या सर्वांना विनंती करतो, ही संधी आपल्याला घ्यायची आहे, ही संधी आपल्याला त्यांच्या निमित्ताने मिळवायची आहे. केंद्रीय मंत्री होणं म्हणजे शिरूर लोकसभेला वैभव संपन्नते संपन्नतेचा विकासाचा अर्थ त्याच्या ठिकाणी उभा राहणार आहे. तो अर्थ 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 आपण समजून घेऊन या चौथ्या असलेल्या चौकाराची आपण जय्यत तयारी करावी, ती कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. जुन्नर तालुक्याचा आमदार आपला माणूस, किल्ले शिवनेरी, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र विधानसभा, तमाम जुन्नरवासियांना या गावातून या माध्यमातून आपल्या सर्वांच्या वतीने कळकळीची विनंती करतो. आणि जुन्नर तालुका कमीत कमी माझ्या माहितीप्रमाणे चाळीस हजाराचा मताधिक्य शिवाजी आढळराव पाटलांना दिल्याशिवाय राहणार नाही. चाळीस हजार.